नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. उद्या गुरुवार असल्यामुळे निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ निफ्टीमधील वीकली ऑप्शन एक्सपायरीसाठी कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं ह्या संबंधी विशेष माहिती सांगणारा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 22,975 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूला 22,900 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती. आणि मी तुम्हाला ह्या लेवल बरोबरच सध्या एका नवीन पद्धतीनं विश्लेषण करतोय. आपण काय करूया, बाकीच्या सर्व लेवल्स काढून टाकूया. मी काय करतो, मुद्दाम ह्या आधी काढल्या नव्हत्या कारण तुम्हाला मला दाखवायचं होतं की कशा पद्धतीनं काल आपण ह्या लेवलच्या साहाय्यानं विश्लेषण केलेलं होतं आणि आज आपल्याला कसं त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होताना बघायला मिळाली. मागचे 4-5 दिवस म्हणजे मागच्या शुक्रवारपासून आपण ह्या नवीन पद्धतीनं विश्लेषण करायला सुरुवात केलेली आहे. कदाचित जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर कालच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं मी हे तुम्हाला आधी दाखवतोय आणि त्यानंतर त्याच पद्धतीनं आज झालं का हे आपण चेक करूया. तर त्याच्यासाठी मी काय करतो, कालचा व्हिडिओ मी इथे ओपन करून ठेवलेला आहे. आपण चेक करू शकता की कालच्या व्हिडिओचं नाव इथे दिसतंय, इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण 19/2/2025 साठी एपिसोड क्रमांक 729 हा तुम्ही सुद्धा बघू शकता. पण मी त्यातली एक छोटीशी क्लिप तुम्हाला ऐकवतोय, 3-4 मिनिटाची आहे आणि त्यानंतर आपण चेक करूया की आज त्याच पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झाली का. इथून पुढे जो आवाज ऐकायला येईल तो त्या व्हिडिओमधला असणार आहे आणि कालच्या व्हिडिओतला असणार आहे. मी काय करतो, हे झूम फुल स्क्रीन करतोय आणि आता हा व्हिडिओ प्ले करतोय. काळजीपूर्वक लक्ष द्या, थोडासा स्पीड वाढवून हा व्हिडिओ मी प्ले करतोय. आता इथे मी आणखी 2-3 लेवल काढलेत. आता मी काय करतो, त्या थोड्याशा झूम करतो आणि आता काय सांगतोय ते काळजीपूर्वक ऐका. आता हे सुद्धा रिव्हर्सल झोनच आहेत, हे दोन रिव्हर्सल झोन आहेत, म्हणजे हा पहिला आहे, हा दुसरा आहे, बरोबर. पण इथे काय होतंय, किंमत वरून खाली येते, म्हणजे रिव्हर्स झाल्यावर कुठे होणार, खालून वर जाणार. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये मी जे रिव्हर्सल झोन सांगितले होते त्यात किंमत वरून खालून वर जात होती, त्यामुळे रिव्हर्स होऊन खाली येणार होती. त्या पद्धतीनं आज आपल्याला खाली आलेली बघायला मिळाली. आता काय दिसतंय आपल्याला, हे जे झोन आहेत हे आपल्याला रिव्हर्सल झोन आहेत आणि इथून किंमत वर जाण्याची शक्यता आहे. आता ह्यामध्ये कशा पद्धतीनं मी विश्लेषण करू शकतो तर ते मी सांगणार आहे. तर आता काय होईल, समजा इथून खाली आले, आता ह्या झोन 2 मध्ये आलेलं आहे किंमत. समजा उद्या काय झालं, गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग तेजी होऊ शकते. एकदा 22,940ची वरची लेवल आहे, 22,940च्या वर टिकल्यानंतर काय होऊ शकतं, तेजी होऊ शकते. कुठपर्यंत किंमत जाऊ शकते तर ते मी तुम्हाला दाखवतो. किंमत जाऊ शकते 22,940च्या वर टिकली तर 22,975, अगदी 23,000, 23,025 पर्यंत सुद्धा किंमत जाऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे काय दिसतंय की हा झाला पहिला रिव्हर्स झोन. समजा किंमत खालच्या झोनमध्ये आली, ह्या झोनमध्ये आली, बरोबर, इथून किंमत ओपन झालं, किंमत खाली आली थोडीशी, आता ह्या दुसऱ्या झोनमध्ये आली तर, आणि ह्या समजा ही लेवल ब्रेक नाही केली तर काय होईल, जेव्हा इथून वर जायला लागेल तर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आल्यावर आपण काय विचार करू शकतो, मार्केटमध्ये तेजी होण्याचा विचार करू शकतो. सगळ्यात आपल्याला सेफ काय असणार आहे, ही लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मार्केटमध्ये तेजीचा विचार करणं सेफ असणार आहे. पण थोडंसं अग्रेसिव्हली मला विचार करायचा असेल तर ही लेवल ब्रेक झाल्यावर सुद्धा मी करू शकतो. आता ही झाली दुसरी सिच्युएशन. पहिली सिच्युएशन काय आहे, इथूनच रिव्हर्स फिरलं तर आपल्याला ह्या लेवलच्या वर विचार करता येईल तेजीचा. खाली येऊन ह्या दुसऱ्या झोनमध्ये येऊन जर वर फिरलं तर ही जी दुसरी लेवल आहे त्याच्यावर गेल्यानंतर विचार करता येऊ शकतो तेजीचा. ही कोणती आहे, 22,923ची लेवल आहे, 22,923ची. आता तिसरी शक्यता पण आहे, ह्या दोन रिव्हर्सल जरी झोन असले तरी कदाचित काय होऊ शकतं, फ्लो बरोबर किंमत ह्याच्याही खाली येऊ शकते. 22,905ला आपल्याला तिसरी लेवल आहे, त्याच्याही खाली आली समजा 22,900च्या आसपास आली किंवा थोडीशी 22,890 वगैरे आली, 880 आली आणि रिव्हर्स व्हायला लागली. कारण कुठे थांबेल एक्झॅक्ट हे आपण नाही सांगू शकत. आपण काय लक्षात घेऊ शकतो, ह्या तीन लेवल आहेत, खाली येऊन ज्या लेव्हलच्या किंमत खाली येणार आणि नंतर वर जायला लागणार तिथनं आपल्याला काय होऊ शकतं, तेजीचा विचार करता येऊ शकतो. खाली आली आणि वर जायला लागली तर आपण तेजीचा विचार करू शकतो. इथनं वर गेल्यावर जास्त सेफ असणार आहे आणि इथनं वर गेल्यावर आणखीनच जास्त सेफ असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात येतंय. वर जात असताना इथून खालनं वर जायला लागलं, 905च्या वर टिकलं की आपल्याला 923चं टार्गेट आहे, 923च्या वर टिकलं की 940चं टार्गेट आहे, 940च्या वर टिकलं की 970चं टार्गेट आहे. खूप खालनं आलं तर मग आपल्याला त्या पद्धतीनं वरची टार्गेट्स ठेवायला लागतील. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं. मला असं वाटतंय की उद्या ह्या पद्धतीनं आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळेल. अर्थात खूप वर जाणार नाही, 23,000, 23,025च्या आसपास गेल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग आलेलं आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर लक्षात आलं मी तुम्हाला काय सांगितलं होतं. आता हा व्हिडिओ आपण बंद करूया आणि आज तसंच झालंय का हे आता बंद करून टाकतो. आज तसंच झालंय का चेक करूया. मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो, त्या सर्व लेवल काढून टाकल्यात. काय झालं, मी आधीच सांगितलं होतं कुठून रिव्हर्स होईल किंमत आपल्याला सांगता येत नाही. आज काय झालं, आज गॅप डाऊन ओपन झालं, त्यामुळे इथून कुठनं रिव्हर्स व्हायची शक्यताच आली नाही.
काय झालं, खालच्या बाजूला ओपन झालं आणि खाली येऊन किंमत परत वर जायला लागली. ही जी लेवल सांगितली होती ह्याच्या वर गेल्यानंतर आपण रिव्हर्सलचा विचार करू शकतो, ह्याच्या वर गेल्यावर करू शकतो, ह्याच्यावर गेल्यावर करू शकतो, कुठपर्यंत जाऊ शकतं हे पण सांगितलेलं होतं. काय सांगितलं होतं, वर जात असेल 905च्या वर गेलं की 923, 923च्या वर गेलं की 940, 940च्या वर गेलं की 970, 970च्या वर गेलं की 23,000, 23,000च्या वर गेलं की 23,025, एवढी सगळी टार्गेट सांगितली होती. आणि हेही सांगितलं होतं की 23,025च्या आसपास आपल्याला मार्केटमध्ये पुन्हा सेलिंग बघायला मिळू शकतं. आता मला सांगा, इतकं परफेक्ट प्रेडिक्शन आपल्याला मिळू शकतं का, किंवा असं तुम्ही कधी ऐकलंय का? हे निव्वळ मी हे जे नवीन पद्धतीनं विश्लेषण करायला सुरुवात केली आहे त्यानुसार मी ते करू शकतोय. तर आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुम्ही हे मागच्या 3-4 दिवसाचे व्हिडिओ व्यवस्थित बघितले असतील तर तुम्हाला कशा पद्धतीनं त्याचा फायदा झाला असता. अर्थात एक गोष्ट आहे, हे सगळं विश्लेषण बघितल्यानंतर आपल्यापैकी बरेच जण अजूनही व्हिडिओला लाईक करत नाही आहेत, अजूनही व्हिडिओ खाली कमेंट करत नाही आहेत. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडत असेल तर ॲटलिस्ट एखादी कमेंट तुम्ही करू शकता. छान, आवडलं एवढं जरी लिहिलं ना तरी काय होतं, यूट्यूबचं जे अल्गोरिदम आहे त्याला कळतं की जास्तीत जास्त लोकं काय करतायत, या व्हिडिओला लाईक करतायत, आवडतंय, म्हणजे हे जे ज्ञान आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकतं. बरं, लाईक करायला, कमेंट करायला अजिबात चार्जेस नाही आहेत यूट्यूबवर, आणि मी सुद्धा तुमच्याकडनं कुठलाही चार्ज घेत नाही आहे, तुम्हाला हे डायरेक्टली सर्व गोष्टी सांगतोय. अर्थात एक गोष्ट असते, कुठलीही गोष्ट त्याच्या दोन्ही बाजूनं प्रतिसाद लागतो. जर मला तुमच्याकडनं फारसा प्रतिसाद मिळाला नाही किंवा तुम्ही फारशा त्याच्यावर खाली कमेंट केल्या नाहीत तर मी काय करणार, थोड्या दिवसांनी हे बंद करून टाकणार. फार फार तर मी हे प्रीमियम ग्रुपवर चालू करेन, बरोबर. तिकडे आत्ता एक चालूच आहे, त्याच्याबरोबर हे विश्लेषण सुद्धा आणि ह्याच्यापेक्षा जास्त डिटेल विश्लेषण मी कदाचित तिकडे चालू करेन. तर त्यामुळे जर तुम्हाला हे चालू राहावं असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, या व्हिडिओच्या खाली अशा पद्धतीनं कमेंट करू शकता की व्हिडिओ आवडला किंवा तुमच्या आणि काही त्याच्याबद्दल मागण्या असतील तर त्या तुम्ही सांगा, शंका असतील तर त्या विचारू शकता. तर हे झालं आपण कशा पद्धतीनं विश्लेषण केलं होतं आणि त्यानुसार आपल्याला त्याच पद्धतीनं मुवमेंट होताना बघायला मिळाली. खालनं वर गेल्यानंतर एवढी मोठी तेजी झाली आणि साधारण कुठनं रिव्हर्सल होऊ शकतं. जसं काल मी इथे सांगू शकत नव्हतो की नक्की कुठपर्यंत जाऊन वर येईल, पण वर यायला लागल्यानंतर मग मात्र वर जाऊ शकतं हे सांगितलं होतं. तसं मी हे पण सांगितलं होतं की 23,025च्या आसपास गेल्यानंतर फार मोठी तेजी होणार नाही, 23,025च्या आसपास गेल्यावर सेलिंग येऊ शकतं आणि ही आपल्याला मी कालच सांगितलेलं होतं. तर हे झालं काल काय सांगितलं, आज त्या पद्धतीनं घडलं का. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. तर उद्यासाठी आपण काय केलंय, उद्यासाठी सुद्धा आपण नेहमीच्या पद्धतीने विश्लेषण करणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे या लाल लेवल सुद्धा काढून दाखवल्यात. दिसताना या भरपूर लेवल दिसतायत पण समजायला एकदम सोपं आहे.
आपण 3 टार्गेट थिअरीनुसार जर विश्लेषण करणार असू तर त्यासाठी आपल्याला हे थोडंसं व्यवस्थित ऍडजस्ट करूया. ओके, वरच्या बाजूला 22,950 ही लेवल आहे, खालच्या बाजूला 22,850 ही लेवल आहे. समजा काय झालं, फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं, 22,950च्या वर टिकायला लागलं तर 23,000, 23,050, 23,100 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. काही कारणानं फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायला लागलं, 22,850 ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, 22,800, 22,750 आणि 22,700 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं नॉर्मल आपल्या 3 टार्गेट थिअरीनुसार. इतके सारे एपिसोड झालेले आहेत, आता 730 वगैरे एपिसोड झालेत, तर त्यामुळे आता तुम्हाला ह्याच्याविषयी आणखीन काही जास्त डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. आता मी ज्या पद्धतीनं नवीन पद्धतीनं विश्लेषण करतोय तर इथे आता ते समजून घेऊया आणि उद्या तसंच होतं का ह्याच्यावर लक्ष ठेवा. आता इथे मी काय केलंय, इथे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण काही लेवल काढलेले आहेत, बरोबर. आणि ह्या लेवल जे आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला हे सुद्धा रिव्हर्स झोन आहेत, बरोबर. हा रिव्हर्स झोन 1 आहे, हा रिव्हर्स झोन 2 आहे आणि हा रिव्हर्स झोन 3 आहे. ओके, तर हे 3 रिव्हर्स झोन आहेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला 4 लेवल आहेत. ओके, आणि मी कालचं सांगितलेलं प्रिन्सिपलच लक्षात ठेवा, किंमत खालून वर आलेली आहे तर त्यामुळे ह्या झोनमध्ये खालनं किंमत वर आली आहे, त्यामुळे रिव्हर्स होऊन कुठे जाणार, रिव्हर्स होऊन किंमत खाली जाणार आहे, बरोबर. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता झालंय काय की सध्या आपल्याला काय दिसतंय, हा रिव्हर्स झोन 1 आहे, हा 2 आहे आणि हा 3 आहे. रिव्हर्स झोन 2 पर्यंत आजच किंमत आली आणि आजच रिव्हर्स होती असं दिसायला लागलंय, कारण ही लेवल ब्रेक केलेली आहे. कोणकोणत्या लेवल आहेत, ही जी वरची लेवल आहे ही आहे 22,941, बरोबर. त्याच्यावरची लेवल आहे 22,988, तर आणि खालची लेवल जी आहे ही लेवल आहे 22,897. तर आता इथूनच खाली यायला लागलंय, पण आपण सगळ्यात जास्त सेफ कधी असणार आहे, इथून खाली यायला लागलं की 22,897च्या जर खाली आलं तर काय होऊ शकतं, आपल्याला पहिलं टार्गेट हे मिळू शकतं 22,866. ह्याच्याही खाली आलं तर मग दुसरं टार्गेट जरा मोठं असणार आहे 22,819चं. ह्याच्याही खाली आलं तर तिसरं टार्गेट आपल्यासाठी असणार आहे 22,784चं. हा मुद्दाम काय करा, हा व्हिडिओ क्लिअर जिथे तुम्हाला दिसत असेल तिथे त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, ह्या लेवल सगळ्या लक्षात ठेवा. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, आज क्लोज झालंय, आजच जर कंटिन्यू झालं असतं मार्केट आणि इथून खाली यायला लागलं असतं तर आपल्याला कॉन्फिडंटली सांगता आलं असतं की काय होऊ शकतं, इथून आणखीन खाली जाऊ शकतं. पण आता काय झालंय, क्लोज झालंय. काल जसं क्लोज झालं होतं, आज अचानक गॅप डाऊनच ओपन झालं, उद्या कदाचित गॅप अप ओपन झालं, ह्या एरियात कुठेतरी ओपन झालं, तर हा सुद्धा रेझिस्टन्स झोनच आहे. हा रेझिस्टन्स झोन 1 नंबरचा आहे, त्यामुळे इथे ओपन जरी झालं तरी मग काय होईल, परत जेव्हा इथून खाली यायला लागेल त्यावेळेला 22,941च्या खाली आल्यानंतर आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये मंदीचा विचार करू शकतो.
इथून 22,922च्या खाली गेल्यावर थोडं जास्त सेफ असेल, 897च्या खाली गेल्यावर सर्वात जास्त सेफ असेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर खूपच गॅप अप झालं किंवा ओपन झालं आणि ह्या लेवलच्याही वर गेलं तर 22,988च्या खाली यायला लागलं की मग आपण सुरू करू शकतो. आणि मग ह्या प्रत्येक लेवलला तुम्हाला काय करता येईल, इथून खाली येताना हे टार्गेट, इथून खाली येताना हे टार्गेट, इथून खाली येताना हे टार्गेट, इथून खाली यायला लागलं की मग हे पहिलं टार्गेट आहे, हे टार्गेट आहे. टार्गेट आहेत म्हणून मी काय केलंय, ती इकडच्या बाजूला ते मोठी काढली आहेत, बरोबर. जी आपल्याला रिव्हर्सल झोन आहेत त्यांच्या लेवल्स मी इकडे नेल्या नाही आहेत, ह्या इकडे नेलेल्या ज्या आहेत ही टार्गेट्स आहेत. टार्गेट कोणती सांगितली, 22,866, 22,819, 22,785. म्हणजे आपण जे दिसतंय रिव्हर्स कुठे होऊ शकतं, एक्झॅक्ट कुठे होईल आपल्याला माहित नाही, पण ज्या वेळेला व्हायला लागेल ॲक्शन कधी घ्यायची, टार्गेट काय ठेवायची, मी इथे सगळं तुम्हाला क्लिअर कट सांगितलेलं आहे. तर हे झालं निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण पण बघितलंय. आता आपल्याला थोडंसं इथे येऊन उद्यासाठीचं डेटा अनालिसिस सुद्धा करूया. आता ह्या लेवल ज्या होत्या ह्या कालच्या होत्या, त्यामुळे ह्या सर्व लेवल मी काढून टाकतो. आणि निफ्टीचा चार्ट आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे दिसतंय शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. आणि मी कालच तुम्हाला सांगितलंय कदाचित आता पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता आपल्याला वाटायला लागली, पण अजून मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही की ज्या पद्धतीने इथे आपल्याला हे 2 दिवस तेजी झाली आहे, आता इथून खाली येण्याची शक्यता आपल्याला वाटतेय. अशीच शक्यता पूर्वी कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ज्या वेळेला ह्या 2 कॅन्डल बनलेल्या होत्या ग्रीन, बरोबर, तर ह्या दिवशीच मी आदल्या दिवशीच सांगितलं होतं की उद्यापासून मार्केटमध्ये कदाचित रिव्हर्सल येऊ शकतं आणि त्या पद्धतीनं ते रिव्हर्सल आलं पण होतं, लक्षात आलं. तर ह्या पद्धतीनं आता थोडंसं सावध राहायला लागणार आहे. तर आता आपण काय करूया, थोडंसं हे इकडे घेऊया आणि उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट म्हणजे ओपन इंटरेस्ट अनालिसिस करायला सुरुवात करूया. ओपन इंटरेस्ट अनालिसिससाठी मी इथे ओपन केलंय. तुमच्या इथे लक्षात आलं असेल की वरच्या बाजूला 23,500ला सगळ्यात जास्त रेझिस्टन्स आहे, त्याच्या खाली रेझिस्टन्स 23,000ला आहे. सपोर्ट बघायला गेलं समजा तर सपोर्ट कुठे कुठे आहे, सपोर्ट आपल्याला 22,500ला आहे, सर्वात जास्त सपोर्ट 22,000ला आहे. म्हणजे तुम्हाला क्लिअर कट कळलं की खालच्या बाजूला 22,000, 22,500 हे सपोर्ट आहेत, वर 23,000 आणि 23,500 हे रेझिस्टन्स आहेत. तर ह्या अगदी प्लेन लेवल आहेत, तर त्यामुळे त्याच्यामध्ये फार काही मोठी गोष्ट नाही आहे. आपल्याला थोडंसं अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही जर बघितलं आत्ता तर मार्केटमध्ये आपल्याला काय दिसतंय की रेझिस्टन्स जास्त दिसतोय. म्हणजे तुम्ही जर ह्या दोन लेवल बघितल्यात, ही लेवल आहे 23,000ची आणि ही लेवल आहे 23,500ची, तर तुम्हाला लक्षात येते की रेझिस्टन्स आपल्याला थोडा स्ट्रॉंग दिसतोय, बरोबर. तुम्ही जर इथे बघितलं तर रेझिस्टन्स आपल्याला थोडा स्ट्रॉंग दिसतोय, त्या तुलनेत सपोर्ट आपल्याला स्ट्रॉंग दिसत नाहीये. ओके, म्हणजे सपोर्टमध्ये जास्त ओपन इंटरेस्ट दिसत नाहीये आपल्याला.
रेझिस्टन्समध्ये जास्त दिसतोय आणि जिथे आहे तिथे पण जास्त दिसतोय. तर ह्या पद्धती आपल्याला सर्व गोष्टी दिसत आहेत, त्यामुळे कदाचित किंमत खाली जाण्याची शक्यता जास्त आहे. जर यदा कदाचित काही कारणामुळे चांगली बातमी आली तर ते आपण नाही सांगू शकत. त्याच्यामुळे जर वर जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. कारण 23,000, 23,100, 23,200 असं करत करत 23,500 पर्यंत खूप जास्त रेझिस्टन्स आहे. त्यामुळे किंमत वर ओपन झाली आणि वरच जायला लागली तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. आजच्या दिवसभरात काय झालं हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी मी काय करतो, चेंज इन ओपन इंटरेस्ट हे करूया आणि हे सर्व आपण काढून टाकूया आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये बघितलं तर तुम्हाला कळतंय वर लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय आपल्याला. ओके, वरच्या बाजूनं किंमत खाली यायला लागली आहे. इथे खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हे आपल्याला इथे खरं शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे आणि वर लॉंग अनवाइंडिंग झालंय. इकडनं काय झालंय, कॉलच्या पोझिशन ज्या होत्या म्हणजे इथे काय होतं की ज्यांनी ज्यांनी कॉल हे केलेले होतं, शॉर्ट केलेले होते म्हणजे मंदी केलेली होती, त्यांनी आपल्या पोझिशन काढून टाकल्यात आणि इथे ज्यांनी ज्यांनी तेजी केलेली होती त्यांनी आपल्या पोझिशन काढून टाकल्यात. तर आजच्या दिवसात जर बघितलं तर आजच्या दिवसात क्लिअर कट तुम्हाला दिसतंय की खूप जास्त रेझिस्टन्स क्रिएट झालेला आहे. त्या तुलनेत सपोर्ट आपल्याला अगदीच नगण्य आहे. ओके, सपोर्ट बघितलं तर अगदीच नगण्य आहे. रेझिस्टन्स खूप जास्त आहे, खाली येण्याची शक्यता जास्त वाटतेय, पण उलटं पण होऊ शकतं. झालं तर मात्र मोठ्या प्रमाणावर तेजी होईल असं आपल्याला चित्र आत्ता दिसतंय. तर हे झालं उद्यासाठीचं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषण करायचंय. तर बँक निफ्टीमध्ये ओके, ते मी काढून टाकले, मी ते चालू करतो कारण काय आहे, बँक निफ्टीचं पण मी विश्लेषण त्याच्यावरच हे केलेलं होतं. ओके, ते ओपन होईपर्यंत मी इथे तुम्हाला दाखवतो. बँक निफ्टीमध्ये मी सांगितलं नव्हतं. बँक निफ्टीमध्ये आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या असतील. तर आपण काय करूया, ह्या सगळ्या ज्या थ्री टार्गेट थेअरीनुसारच्या लेवल आहेत ह्या सगळ्या काढून टाकतो, म्हणजे तुम्हाला पिक्चर बऱ्यापैकी क्लिअर होईल की काय सांगितलं होतं. आणि इथे पण तुमच्या लक्षात येईल, कारण काल मी सांगितलं नव्हतं, काल मी तुम्हाला काही सांगितलं नव्हतं, फक्त म्हटलं होतं की ज्या पद्धतीनं आपण निफ्टीचं विश्लेषण केलंय त्या पद्धतीनं जर बँक निफ्टीचं विश्लेषण केलं तर तुम्हाला लक्षात येऊ शकेल. आपण हे उद्या बघूया. आता लक्षात येईल तुम्हाला, इथे मी ह्या छोट्या लेवल काढल्यात म्हणजे ह्या रिव्हर्सल झोन आहे, आणि वर मी मोठ्या लेवल काढल्यात म्हणजे हे काय आहे, टार्गेट लेवल्स आहेत. आज बरोबर उलटं केलंय बघा, आज मी काय केलंय, आज छोट्या लेवलवर काढल्यात, टार्गेट लेवल खाली काढल्यात, म्हणजे आता मला उद्यासाठी वाटतंय की किंमत खाली जाऊ शकते, बरोबर. आजसाठी काय वाटत होतं, किंमत वर जाऊ शकते. आणि मी सांगितलंच होतं की ज्या झोनमधनं किंमत वर जाईल ह्या दोनपैकी, समजा खाली ओपन झाली आणि इथेच क्लोज झालं असतं तर मला इथेच चान्स मिळाला असता. आता काय झालं, क्लोज वर झालं, वर झाल्यानंतर त्याच्यावर आपण चान्स घेऊ शकतो. पहिलं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं, तिसरं टार्गेट आलं. पहिलं टार्गेट होतं 49,122, बरोबर. दुसरं टार्गेट होतं 49,297, म्हणजे तुम्ही असं लक्षात घ्या की 49,300चंच टार्गेट होतं. आणि तिसरं टार्गेट होतं 49,430. आजच्या दिवसात तिन्हीच्या तिन्ही आली. कधी कधी काय होतं, एकच टार्गेट येतं, कधी कधी दोन येतात, कधी कधी तीन येतात. आज त्याच्यावर सुद्धा गेलं, म्हणजे आपण काल किती परफेक्ट पद्धतीनं विश्लेषण केलं होतं हे तुमच्या लक्षात येईल. तर हे असं विश्लेषण जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये ते सांगू शकता. त्याच्याविषयी एक छोटीशी कमेंट टाका, म्हणजे कसं होईल, आपल्याला ह्या गोष्टी पुढेही चालू ठेवता येतील. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे विश्लेषण आपण करू शकतो. आणि आता आपण बघणार आहे उद्यासाठी आपलं काय विश्लेषण असणार आहे. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय, हे काढून टाकूया. वॉचलिस्टमधनं बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये आपण काय केलंय, थोडंसं झूम करूया, म्हणजे उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे तुमच्या लक्षात येऊ शकेल. ओके, आता इथे मी काय केलंय, इथे जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपण फक्त अशा पद्धतीनं हे केलंय आणि डेलीच्या ऐवजी 15 मिनिट्सचा चार्ट घेऊया, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसू शकेल. ओके, तर आता इथे जर बघितलं तर इथे 3 टार्गेट थिअरीनुसारच फक्त विश्लेषण केलेलं आहे, कारण काल आपण एवढं चांगलं विश्लेषण करून सुद्धा त्या तुलनेत आपल्याला लाईक्स किंवा कमेंट्स मिळाले नाहीत. त्यामुळे आज मी बँक निफ्टीमध्ये तुम्हाला त्या ज्या लेवल आहेत रेड कलरमध्ये दाखवल्या त्या लेवल काही मी दाखवत नाही आहे, निफ्टीमध्येच फक्त मी दाखवलेल्या आहेत. आता इथे काय होऊ शकतं, वरच्या बाजूला जर समजा मोठी मुवमेंट आली 49,600च्या वर टिकलं तर 49,700, 49,800, 49,900 ह्या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. जर इथून खाली येत असेल आणि खाली येता येता आपण पहिलं टार्गेट काय होईल 49,350, ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर आपल्याला काय होऊ शकतं 49,250, 49,150, 49,050 अशा तीन लेवल आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. मी आता त्या लेवल जरी दाखवल्या नसतील तरी कदाचित मला असं वाटतंय की उद्या निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये सुरुवातीचा थोडा काळ तरी एकमेकांच्या विरुद्ध मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळेल, कारण आज बँक निफ्टी जास्त पॉझिटिव्ह क्लोज झालंय निफ्टीच्या तुलनेमध्ये. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो.
त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच रजा घेणार आहे. त्यापूर्वी ही जी महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया याचा व्हिडिओ पॉज करून ह्या सर्व सूचना वाचा. तुम्हाला कुठेही जॉईन करायचं असेल FreeCourse, premium group, तर तुम्ही काय करू शकता, तसा मेसेज व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवू शकता. हा नंबर कॉलिंगसाठी नाही आहे, तर त्यामुळे फक्त तुम्ही काय करू शकता, त्याच्यावर मेसेज पाठवू शकता. 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावर आपण लाईव्ह सेशन नियमितपणे चालू करणार आहे. पूर्वी घेत होतो, सध्या थांबवलेली आहेत. 25,000 सबस्क्रायबरचा टप्पा ज्या आठवड्यात पूर्ण होईल त्याच्या पुढच्या आठवड्यापासून आपण लाईव्ह सेशन्स नियमित चालू करणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.